कॉल वगैरे रिसीव्ह करत नाही ते.
हा ना, मग हाच प्रॉब्लेम आहे, कॉलच उचलत नाही तो.
म्हणजे मी दुसऱ्या नंबरने पण ट्राय केला ना, तर व्यक्ती म्हणजे कॉलच रिसीव्ह करत नाही. एका एका नंबरने पंचवीस तीस कॉल करायचा तरी कॉल रिसीव्ह करत नाही. हा राहतोय कुठे?
धारावीमध्ये आपलं श्री गणेश विद्या मंदिर शाळा आहे ना, धारावी माहिती आहे ना?
हां हां, धारावी.
श्री गणेश विद्या नाईन्टी फीट रोड माहिती आहे ना?
बोला ना, बोला ना तुम्ही.
कामराज हायस्कूलच्या इथं राहतात थोडं पुढं.
पण मी काय बोलतोय, जरी व्यक्ती कुठल्या कामामध्ये असला तर कॉल तर नंतर दिसत असेल ना नोटिफिकेशन वरती किती कॉल येऊन गेले.
अहो तो तसाच करतो, तो तसाच करतो. मी मॅसेज जरी पाठवलं ना, नो रिप्लाय. तो लय आगाऊ आहे अहो, दिसतो असा ना, लय मूर्ख आहे तो. त्याने असं त्याने असं ठरवलंच आहे वाटतं.
एखादं एखादं एखादा व्यक्ती कॉल करतोय, काहीतरी काम असणार म्हणून कॉल रिसीव्ह करायचा. कॉल रिसीव्ह करता येत नाही मग मोबाईल कशाला यूज करतोय?
मग ते सांगते, तो तसाच करतो, तोच आईला भडकवतो.
अच्छा अच्छा ताई, मला सांगा हा कुठल्या जॉबला आहे?
हा भायखळ्याला आहे ना, प्रेत वगैरे जातात ना त्याच्यामध्ये येतो.
अच्छा अच्छा अच्छा, त्याच्यामध्ये आहे का?
गव्हर्नमेंट जॉबला आहे, भावाची नोकरी त्याला लागली
अच्छा, गव्हर्नमेंट.
आणि आईला पेन्सिल आहे.
हां, मग मला सांगा, तो गव्हर्नमेंटला जॉबला असून आणि मग ते असे करतात ते. अरे तुझं बरं घर चालतंय, तसं तुमचं चालतंय का? नाही चालत ना.
हा ना.
त्याला समजायला पाहिजे.
मग आम्ही सांगून दमलो त्याला, आता ही योजना चालू झाल्या, काय योजना भेटतील, काय आम्ही शेतामध्ये थोडं पिकवू, थोडं त्यांनी खाईल, थोडं आम्ही खाईल, किंवा तुमच्या तुमच्या वाट्याचं तुम्ही घ्या, आमच्या आमच्या वाट्याचं आम्ही घेतो. सर्व नावावर झाले, सातबारा झाले, फक्त वाटणी राहिले. पण हेच नखरे करतात. मग छोटी भाऊजाई देते, छोटी भाऊजाई म्हणते मी सही देते, आणि ते गावाला गेले ना तो तलाठी काय म्हणतो की दोघी सोबत सोबत पाहिजे सही द्यायला.
अच्छा.
असा विषय. आता आम्ही दोनदा तीनदा खर्च करू करू गेलो, ते तलाठी तसंच म्हणतात, दोन भाऊजाई असल्या ना, त्यांनी जर सह्या केल्या ना की मग तुमची तुम्हाला वाटणी होती, मग आम्ही वाटणीवाल्याला बोलवून घेतो, तुमचे तुमचे क्षेत्रफळ काढून देतो.
अच्छा अच्छा. हा जर ऐकतच नाही. त्याचा दुसरा नंबर आहे का, दुसरा नंबर?
त्याच्या आईचा नंबर आहे,
हां.
आम्ही त्याच्या आईचा नंबर पाठवून देतो. आणि ते आई पण एवढी रगील आहे ना हो, लय रगील आहे ती पण, तशीच करते, तशीच आहे ती पण. तरी मी पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअपवर, बघा एकदा करून.
चालेल चालेल, पाठवून द्या मला. आता मी एवढं कॉल ट्राय करतो ताई, पण तो काही रिस्पॉन्सच देत नाही.
तेच ना. बेल वगैरे वाजते, तो रिसीव्ह करायला असे नखरे करतो.
हम्म, हम्म.
त्याचा व्हॉट्सअप नंबर पण हाच आहे अहो.
ते कसं ताई, व्हॉट्सअपला कसं असतं माहिती आहे का, मेसेज बघेल पण तो काय रिप्लाय देणार नाही ना. आपलं कसं कॉलवरती बोलणं झालं ना तर मग जरा कसं बरं असतं ना.
हम्म. अनोळखी नंबर तरी त्याने उचलावा का नाही मूर्खाने?
तो जर उचलतच नाही ताई, मी काय म्हणतोय, त्याला कॉल उचलायला टाइम नाही तर हा मग असतोय कुठल्या कामामध्ये असं मी बोलतोय.
आमचा ठीक आहे.
जरी संध्याकाळी किंवा सकाळी कधीतरी बघत असेल ना क- कधीतरी मोबाईल.
काय माहिती काय करतो. मग सर्व चार घराचे दोन घराचे भाडे घेतात, आईची पेन्सिल आहे, त्यांना सर्व सुखसोयी आहेत. फक्त प्रॉब्लेम आमच्या पाच जणीचाच आहे. आणि आम्ही पाच जणीमध्ये कसं असं करून खाणार आहे, असं त्यांच्यासारखं पण नाही आहे. आता माझं जस्ट वॉल रिप्लेसमेंटचं ऑपरेशन झालं, तीन वर्ष झालं. मला माझं ओपन हार्ट सर्जरी.
अच्छा अच्छा अच्छा, चालेल चालेल. ताई तुम्ही किती, पाच पाच बहिणी का तुम्ही?
मला हा, आम्ही पाच बहिणी आहेत.
अच्छा अच्छा. आणि तुमचे मिस्टर काय काम करतात?
रिक्षा चालवतात माझे मिस्टर.
काय काय? रिक्षा चालक का?
रिक्षा रिक्षा ऑटो ऑटो चालवतात. हा.
बरं बरं बरं, चालेल चालेल, काय हरकत नाही ताई.
मग असंच वाटतं की चला बाबा आहे जीवा जीव तर भेटलं थोडंफार शेताचं काय आता महिन्याला आपल्याला काय पेन्सिल योजना भेटते, ते योजना भेटलं, काय विमा भेटला, तेवढंच आपलं थोडंफार नाही का आधार ना तेवढाच.
हम्म, हम्म. चालेल ताई, काय हरकत नाही. मी डबल कॉल ट्राय करतो त्याला, हा कुठून तरी व्हॉट्सअपला किंवा असा कॉल ट्राय करतोय.
नाही, मी काय करते, त्याच्या मदरचा नंबर देते, त्याच्या मदरशी एकदा बोलून घ्या.
चा- चालेल चालेल चालेल.
किंवा मग त्याच्या आईला काय म्हणावं, तुमच्या मुलाला फोन नं फोन द्या, मी त्याच्याशी बोलून घेतो. नाही तर दुसरा अजून कोणता, मला वाटतं आम्ही फोन करतो म्हणून त्यांनी दुसरा नंबर घेतला असेल तर.
तसंच काहीतरी असेल ताई, तसंच तसंच.
हे विचित्र आहे तो मुलगा दिसता असून आणि असं असं भाषा त्याची बघताल ना तुम्ही, लय उद्धट लय उद्धट भाषा असं ना त्याला, असं नाही का, असं हे नाही का ह्या आपल्या आत्या आहेत, रिलेटिव्ह आहे, यांच्याशी कसं बोलावं काय बोलावं, छे तसं काही नाही. मूर्ख आहे तो एक नंबर.
अच्छा अच्छा, उद्धटपणा जास्त आहे का?
म्हणून तर मी त्याला किती वेळा सांगायचा प्रयत्न केला, अरे तुम्ही पण घ्या आणि आम्हालाही द्या, तुमच्या काय योजना ज्या शासनाच्या योजना त्या योजना आपण फॉलो करू, जेणेकरून आपल्याला त्याच्या योजना तरी भेटतील. आहे आहे जो तोपर्यंत तुम्ही खा, आम्हाला खाऊन द्या, अजिबात नाही.
ते कसं असतं ते माहिती आहे का, बाकी अशीच मूर्ख माणसं असतात की दुसऱ्याला पण मोठं होऊन द्यायचं नाही आणि आपण पण व्हायचं नाही. म्हणजे आपल्याला होत नाही तर दुसऱ्यांना पण करून द्यायचं नाही असं असतं.
हा, आता बघा ना, जवळजवळ ती शेती ना एक्केचाळीस वर्ष, चाळीस वर्ष झालं पडून आहे.
अच्छा.
चाळीस वर्ष झालं. मग आता भाव वारली, त्याच्यानंतर आता काय करायचं, मग ते असंच पडू नये, त्याला योजना बिजना भेटते म्हणून गेलो आम्ही. मग ते आहे आमच्या नावावर, आम्ही मग सात बारा काढून बिडून घेतलं, सर्व झालं. पण मोजणीची वेळ आली ना की आमची भाऊजी म्हणते नाही देत, जा तुम्हाला काय करायचं करा.
बरं, सही अंगठ्या वगैरे काही करत नाही का?
सही फक्त तिने जर सही केली ना आणि वाटणी करायची म्हणून अशी सही दिली ना तर आमचं काम होते अहो. मग कसं आमच्या आमच्या नावावर झालं ना, मग आम्ही पटापटा फॉर्म भरून काही योजनेचा लाभ घेऊ आम्ही. आता माझं तर open heart surgery valve replacement आहे, मला पण टॅबलेटला गोळ्याला पैसे वगैरे लागतात. मला पण तीन मुली आहेत, माझे मिस्टर रिक्षा चालवतात, माझ्या मुलींचं शिक्षण आहे, त्यामध्ये रिक्षाचा काही धंदा होतो का?
हा ना. बरोबर, ते तुम्ही बोलताय ते ताई मला समजतात तुमच्या भावना, पण त्याला समजायला नको का? तू नोकरीला आहे, तसे तुमचे मिस्टर का नोकरीला आहेत का? तुम्ही नोकरीला आहेत का? नाही ना. मग त्याला समजायला पाहिजे काही गोष्टी.
आणि दुसरी दुसरी गोष्ट आहे ना, दुसरी गोष्ट म्हणजे मला महिन्याला अडीच ते तीन हजाराच्या गोळ्या लागतात हार्टच्या, माहिती आहे का?
अच्छा.
आणि जर मला सहा महिन्याला टुडे इको करावा लागतो, मशीन व्यवस्थित आहे का ते बघावं लागतं, P T I N R check करावं लागतं. माझ्या मिस्टरांच्या किडन्याचं बायोप्सी झाली आता दोन वर्षापूर्वी. म्हणजे आम्ही दोघं आजारीच असतो सतत. मग आम्हाला कसं वाटतं की चला तेवढंच भेटलं तर गोळ्या औषधाचं निघेल, पोरींच्या शिक्षणाचं थोडंफार निघाल. आता माझ्या आता माझी मुलगी एक आत्ता ग्रॅज्युएशन पूर्ण झालं, एक मुलगी माझी चौदावीला आहे, एक मुलगी पी एच डी करते. मग ते त्यांचं शिकतात, कामं करतात, कामं करून शिकतात त्या,
अच्छा.
पार्ट टाइम जॉब करतात. मग तेच कॉलेजची फी भरतात. मी मी त्यांना म्हणते तुमची तुमची कॉलेजची फी तुम्ही भरा, आम्हाला नका देऊ, की जेणेकरून त्याला त्यांचं पुढचं शिक्षण तरी होईल. माझ्याने तर आता काय तुमचं शिक्षण होणार नाही, माझ्याकडे जोपर्यंत होतं मी तुमचं शिक्षण केलं. मग आता ते थोडं स्वतः स्वतः एक हॉस्पिटलला जॉबला आहे, एक नगरपालिकेमध्ये वॉटर टॅक्स घेते, आणि एक एक आता जस्ट मी मुलीचं लग्न केलं, दोन वर्ष झाले, ती आता जस्ट तिकडून इकडे येऊन पी एच डी करते.
चालेल. चालेल चालेल ताई, काय हरकत नाही. मी त्याला कॉल करण्याचा प्रयत्न करतोय. त्याने फक्त कॉल उचलला पाहिजे, दुसरं काही विषय नाही.
आणि एवढं हरामखोर आहे ना. आता बघा ना, माझी मोठी बहिणीचं ना थायरॉइडचं ऑपरेशन झालं, तिचं वय आहे आता जवळजवळ साठच्या घरात, ती गेली.
अच्छा अच्छा.
आणि दुसरी नंबरची बहीण आहे, तिचं पण गुडघ्याचं आहे, तिसऱ्या तिचा आस्थम आहे. आम्ही असे आजारी आहेत. आम्हाला वाटतं चला दोन पैसे भेटले तर आमच्या दुखण्याला तो होईल, कारण तेवढंच जरा आधार वाटतं ना आत्ताच्या काळामध्ये.
हम्म, हम्म.
आणि तुमची पेन्शन, आम्ही तुमचे पैसे नाही मागत आहे, जे काय आमचं आम्हाला ते विषय मिटवा. आणि त्यांना वाटतं ना घरावर सह्या नाही, त्यांना म्हटलं आम्ही
हा ना ताई, तेच तेच. त्यांना त्यांना असं वाटतंय की आपल्याकडून पैसे वगैरे मागतात, तसं काय नाही. तुम्ही फक्त सहमती द्या, विषय ज्याचं त्याला भेटणार ना.
हम्म हम्म आणि त्यांना वाटतं त्यांना वाटत असेल की घर पण मागतील, आम्हाला घर नको. त्यांना काय म्हटलं, तुम्ही बॉन्ड पेपर आणा कोर्टातून आणि आम्ही इथं सह्या करतो, तुम्ही तिथं सह्या करा. हक्क सोडा, आम्ही तिथं सोडतो, तुम्ही इथं सह्या करा ना.
अच्छा अच्छा, चालेल ताई, मी बोलतोय त्याच्यासोबत.
सांगा.
हा.
कॉल करून.
एवढं समजूतदारपणा घेते तरी असं बावटासारखं करतो.
ते तेच आहे, हे फॅमिली विषय असतात ना, कोर्ट कचेरीमध्ये जायचं नाही, त्याला खूप वर्ष लागतात आणि पैसे पण जातात. त्यामध्ये कसं सर्वात सोपी पद्धतमध्ये आपण सहमतीने केलं ना खुशी-खुशीने ते चांगलं असते. आपल्या माणसाला ते समजत नाही, मी कोर्टामार्फत जाईन, असं जाईन, मग आपले पैसे पण जातात आणि वेळ पण जातोय.
आता तो काय म्हणे, तुम्हाला नंबर कोणी दिला, मग तुमचं काय, मग हे बघा तो असं तुम्हाला बोलेल तो.
हं. चालेल ताई, काय हरकत नाही. ते रोजचंच काम असते, कुणाला कसं हँडल करायचं. बोलतो मी त्यासोबत हां.
मग एक काम करते, त्याच्या आईचा नंबर पाठवते तुम्हाला व्हॉट्सअपवर, तेवढं फक्त रिसिव्ह करा तुम्ही थोड्या वेळाने.
हं. चालेल, चालेल ताई. हं.
बरं ठेवू भाऊ?
Okay, okay.
चालते.